नमस्कार, मी अश्विनी महांगडे आणि आज आमच्या पसरणी या गावी काळभैरवनाथाची यात्रा आहे.
धन्य धन्य ते तीर्थक्षेत्र महाबळेश्वर, तिथे उगम झाला कृष्णा माईचा सैवर. या कृष्णा तीरी वसले आहे दक्षिण काशी म्हणजे वाई शहर. या दक्षिण काशीच्या उदरी वसले आहे पसरणी ग्राम सुंदर. या ग्रामी आहे भैरवनाथाचे मंदिर सुंदर. त्याची माघवद्य पंचमीस यात्रा भरते अपार. भाविकांना आनंदाचा येतो भर. त्याची महती आहे जागृतीची थोर. म्हणावा जय जय राम.
आमच्या यात्रेच्या अगोदर एक महिना देव पारधीला जातात. पारधीला म्हणजे शिकारीला. त्या दिवशी एक देवाची मूर्ती लाकडी तयार करून गावाच्या बाहेर एक मोठं आंब्याचं झाड दुबाळकीचं आहे, त्या ठिकाणी ती ठेवली जाते. महिनाभर ती मूर्ती तिथंच असते. मग त्यानंतर महिन्यानंतर देव ज्या वेळेला गावात आणायचे असतात त्यावेळेला मग तिथं जाऊन इथून वाजत गाजत पालखी त्या आंब्याच्या झाडाखाली जाते. तिथं पूजा अर्चा होते आणि मग एक शेळाची पेंडी घेऊन तिचा जाळ करून देवाला ओवाळलं जातं आणि त्यानंतर मग देव वाजत गाजत गावामध्ये येतात. गावामध्ये आल्यानंतर त्या दिवशी देवाला तेल लागते. बगाड्याला तेल लागल्यापासून 5 दिवस पहाटेचं आरतीला जायचं असतं. तिथून आल्यानंतर त्यांनी 5 दिवस शिव वळणायची नसते, त्यांनी घरीच थांबायचं असतं आणि कुठेही बाहेर जायचं नसतं. सगळं उपवास वगैरे धरायचा.
चतुर्थी देवाच्या हळदी असते ती. देवाच्या हळदीला आमच्या लोळे कुटुंबियांना पहिल्या 5 सुवासिनींचा मान असतो.
तिळ्या तुझ त्याल, तिळ्या तुझ त्याल, रामा तुझा बाण, रामा तुझा बाण, तेलवन उतरवा नवरदेवाची, तेलवन उतरवा नातू साहेबाची. तुझ त्याल, रामा तुझा बाण, रामा तुझा बाण, तेलवन उतरवा जोगोबाईची.
सुख करता दुःख हरता.
लोळे कुटुंबियांचं मूळ नाव जाधव. पसरणीत वास्तव्यास असताना आम्ही गाई चारण्याचा व्यवसाय, दूध दुभत्याचा व्यवसाय होता. गाई पाळणे, दूध दुभते. आणि आम्ही पहिल्यापासून नाथभक्त. नाथभक्त असल्यामुळं आम्हाला नाथ कुठं आपला नाथ भेटावा, नाथ भेटावा अशी प्रत्यक्ष ओढ असायची नाथाची. नाथांची ओढ असल्यामुळं त्यांनी दृष्टांत, स्वप्नात दृष्टांत दिला की काय नाही बाबा रे, तुझी काळी कपिली गाय जिथं गोमतरल खुरानं उकरल तिथं म्हणले मी आहे. तर म्हणले ठीक आहे. आणि त्याला आपले बारव या ठिकाणी ते दृश्य लक्षात आलं की आपली काळी कपिला गोमतारली तिथं उकारते. आणि त्या ठिकाणी त्यांच्या लक्षात आलं की आपली गाय उकरते. मग ते म्हणले आपला नाथसाहेब येते. मग त्यांनी हातानंच तिथं उकरायला सुरुवात केली. ॲक्च्युली ती जागा भुसभुशीत होती. त्यांनी हाताने उकरायला सुरुवात केल्यानंतर दोन नाग निघाले. नाग निघाल्यानंतर त्यांचे ते बातचीत झाली आणि कुस्ती झाली. त्या जाधव नागांचे नाथसाहेबांचे लोळालोळी झाली. तिथनं जाधवांचं नाव लोळे झालं. आणि त्यांनी परत आम्हाला सांगितलं जाधवांना त्या की काय नाही बाबा रे, अजून तू पुढं खाली खोदकाम कर, तुला पुढं धन गावणार आहे. परत त्यांनी त्यांचं ऐकून पुढं खोदकाम केलं. त्यावेळी त्यांना आपल्या स्वयंभू नाथसाहेबांच्या मूर्ती गावल्या. नाथसाहेबांच्या स्वयंभू मूर्ती तिथं मिळाल्या.
सापडले.
त्या आपल्या मंदिरात उजव्या बाजूला आहेत. काही कालांतरानं त्या भंग पावल्या म्हणून गावानं आपल्या त्या विसर्जन करायला ठरवलं होतं. पण त्या मूर्ती विसर्जन बी झाल्या नाहीत आणि वाहत पण नव्हत्या. त्यामुळं त्या मूर्ती परत मंदिरात आणून त्या उजवीला तिचं पहिलं पूजन होतं. गाव मांगड्यांचं शिरक्यांचं असलं तरी आम्हाला खरोखर मानानं इथं वागवलं जातं.
वाघजाई देवी वाघेश्वरी ती डोंगराच्या कडेला म्हणजे तिथं पहिलं पसरणीचं मूळ गावठाण होतं आणि तिथं ती वास्तव्य होतं. आणि ते भावाच्या यात्रे दिवशी तिथं निशाण रूपी तिथून ते काठीचे मानकरी विठ्ठल येवले म्हणून आहे, तिथून ते काठीचं निशाण मंदिरात आणतात. मंदिरात नंदी जो लाकडी खांब आहे, घोड्याचे नाल त्या खांबाला ठोकलेले असतात. खांबाला ते वर बांधले जातात.
निशाण उभारल्यानंतर मग बगाडाच्या कार्यक्रमाला सुरू होतो. जे बगाडाचं साहित्य, बाहुली, त्याची कळकं, त्याचं दोरखंड वगैरे सगळं बाहेर आणून यथाशी सगळे व्यवस्थित ते तासून विसून सगळे त्याचं बांधकाम केलं जातं.
बगाडला तोरणं, गोंडे वगैरे वाहिले जातात. वाहिले गेल्यानंतर मग ते त्याला शीड बांधतात. नंतर ठराविक टायमिंगला ते बगाड शीड नासाबाचं चांगभले म्हणून उचललं जातं आणि मग ते वर सगळ्यांच्या मदतीनं वर ते बगाड वर चढतं. बगाड चढल्यानंतर बगाडाला देवळामध्ये नेऊन देवाचं दर्शन घेऊन बाहेर आणला जातो. त्यानंतर त्या बगाडाने पाच फेऱ्या काढल्या असतात बगाडाभोवती.
अगोदर आजोबा पंजोबा ते बगाडाचं काम करत होते. पण त्यानंतर तसं पूर्वीपार आमच्या घराण्याला तो मान आहे, कसा आहे काय सांगता यायचं नाही, पण तो पहिल्यापासून आहे. वारसा हक्कानं आम्ही तो चालवतोय. जवळजवळ 40 वर्ष मी बगाडाचं काम केलं. त्यानंतर माझ्या तब्येतीचा थोडा हे झाल्यामुळं आमचे चिरंजीव संजय रामदास मांगडे हे आता बगाडाचं काम करतात. पाच फेऱ्या झाल्यानंतर मग बगाड्या शेडावर चढतो. त्यावेळेला त्या ठिकाणी 5 मानाच्या घागरी येतात आंबील घोगरेच्या, त्यावरून बगाड्याने बसून ते सोडलं जातं. ते सोडायचा जोपर्यंत कार्यक्रम होत नाही तोपर्यंत बगाड पूर्ण फिरत असतं. पहिलं आमचं पसंतचं बगाड पळतं होतं. पळतं होतं म्हणजे बैल वगैरे जसं बावधनचं बगाड आहे तसं आमचं बगाड पळतं होतं. त्याला भरपूर बैल जुंपून आमच्या इथल्या चिलावली देवी म्हणून नदीच्या काठाला ते बगाड्या पुढं लागून गावामध्ये पळत यायचं. बरेच वर्ष ही प्रथा चालू होती. पण त्यानंतर काही वेळेला थोडीशी वित्त हानी, बैलांची हानी, माणसांची हानी व्हायला लागली. मग काय करायचं? मग हा देवाला कौल लावला. आमचं भैरवांचं देवस्थान जागृत आहे, तिथं कौल आणि त्यांनी सांगितलं बगाड हे तर राहिलंच पाहिजे, राहिलंच पाहिजे. मला कसं करायचं? मग त्यांनी सांगितलं बाबा जागावर तुम्ही खुटवा, खुटवा याचा अर्थ एक चौतारा बांधा, त्याच्यावर लाकडाचा एक खांब उभा करा आणि त्याच्यावर बगाड तुम्ही फिरतं करा. त्या वेळेपासून हे खुटवून बगाड एका जाग्यावर फिरतं राहिलेले. कमीत कमी 5 ते 7 फेरे बगाडाचे होतात.
ते झाल्यानंतर बगाड्या खाली उतरवला जातो आणि त्याला देवळामध्ये येतात. देवळामध्ये नेल्यानंतर दर्शन वगैरे तिथं झाल्यानंतर पुजारी प्लस भटजी हे वाजत गाजत पालखी बारवेमध्ये जाते.
बगाडाला चाखाली आमचं बकरं पडायचं. परत बगाड खुंटवल्यानंतर आणि बारवे बशी बकरी पडायची.
आणि नंतर सुरुवात व्हायची.
तर च्या काळात या मांडदेव दुर्घटनेनंतर बारवे बसले बकरी बंद केले व आम्हाला निशाणाचा मान दिला गेला. बगाडच्या वेळेस आमचं निशाण येतं आणि मग निशाण घेऊन आम्ही बारोपशी जातो. बारोपशी निशाण बांधलं जातं.
देवांना आमंत्रण देण्यासाठी पालखी बारवेपासून चावडीमध्ये, चावडीपासून परत देवळापर्यंत वाजत गाजत येते. भैरवनाथ भैरवाच्या लग्नासाठी त्यांच्या बहिणी आहेत, भाऊ आहेत, आमके त्यांना सगळ्यांना आमंत्रण देऊन देवळामध्ये लग्नासाठी बोलावलं जातं. देवळामध्ये आल्यानंतर मग भैरोबाचं आणि जोगोमाईचं लग्न लागतं.
सर्वांना अक्षर इथं मिळाले आहेत ना? शुभमंगल सावधान. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं घोरेश्वरं सिद्धिदं चिंतामणिसेवरं गिरिजात्मकं सुवरदं विघ्नेश्वरं बोधरं रामो रामसंस्थितो गणपती कुर्या सदा.
शुभमंगल सावधान. या कुंदेंदु तुषार हार धवला, या शुभ्रवस्त्रावृता, या लीलावर दंड मंडित करा, या श्वेत पद्मासना, या ब्रह्माच्युत शंकर प्रभृती देवे सदा वंदिता, सा मां पातु सरस्वती भगवती निःशेष.
राजा शिवछत्रपती शिवाजी अमुचा, राजा शिवछत्रपती शिवाजी अमुचा, सह्याद्रीचा सिंह तो, सह्याद्रीचा सिंह तो. शत्रूंचा शिरकाव अवतार नरसिंह तो.
ते लग्न झाल्यानंतर रात्री देवाचा फार मोठा छबिना निघतो. महाराष्ट्रामध्ये एक नंबरचा जर छबिना कुठे निघत असेल तर तो पसरणीमध्ये निघतो. ह्या ठिकाणी गावगावचे ढोल, झांजी वगैरे त्यांना भरपूर इनाम दिला जातो, त्यामुळं भरपूर ढोल येतात आणि रातभर छबिना आणि रात्री छबिना सकाळी पहाटेपर्यंत तो चालतो. नंतर थोडी विश्रांती होते आणि विश्रांती झाल्यानंतर सकाळपासून ते 3:30-4 वाजेपर्यंत छबिना चालतो.
आमच्या गावचे खाटीक लोक हे पूर्वी बकऱ्याचा त्यांचा व्यवसाय असायचा आणि त्यांनी बकरी महाबळेश्वरला विकायला घेऊन गेले, त्यांनी विकली आणि ते पायी चालत पसरणीला येत होते. येताना रात्र होती, त्यावेळेस म्हणजे चांदणं होतं. त्यांच्याकडं खूप पैसे वगैरे होते त्या काळात. त्यावेळेस त्यांना चोरांनी अडवलं. अडवल्यानंतर ते म्हणजे फार घाबरले. नंतर त्यांनी नाथसाहेबाचा धावा केला. नाथसाहेबा धावा धावा धावा, आमच्यावर फार मोठं संकट आले, असं आवाज त्यांनी मोठ्यानं केला. चोरांनी त्यांना धरलं. धरलं की लगेच असं मागून एक घोडेस्वार, पांढरा शुभ्र घोडा, मोठा बलाढ्य माणूस त्या घोड्यावर दिसला आणि त्या घोड्यांचा मोठ्या मोठ्यानं असा टापांचा आवाज यायला लागला. ते त्यांनी पाहिलं की मागून कोणतरी घोड्यावर घोडेस्वार येतोय. चोर त्यांच्याकडनं न काय घेता ते पळून गेले. ते चोर गेले की लगेच ते घोडेस्वार हे अदृश्य झाला. नंतर त्यांच्या लक्षात आलं की हे दुसरं कोण नसून हे नाथसाहेबच असावेत. म्हणून त्या काळापासून अतिशय म्हणजे खाटी लोकांची नाथसाहेबावर श्रद्धा बसली आणि त्यामुळं महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातला खाटीक समाज हा भैरवनाथाच्या यात्रे दिवशी आल्याशिवाय राहत नाही.
छबिना वाजत गाजत देवळापाशी येतो. 3 वाजता छबिनाची सांगता होते. छबिन्यानंतर पालखी देवळामध्ये येते, यात्रेची सांगता होते.
खरं तर बऱ्याच लोकांनी नाथसाहेब हे कसं जागृत देवस्थान आहे याबद्दल सांगितलं असेल, पण मला असं वाटतं की मी एक कलाकार आहे, तर माझा प्रवास जो पसरणीपासून मुंबईपर्यंतचा आहे तर तो कसा या यात्रेशी निगडीत आहे याबद्दल मी खुलासा करायला आतुर आहे. खरं तर पसरणी गावामध्ये यात्रा होते याच्या आधी म्हणजे खूप वर्षांपूर्वी जेव्हा अगदीच मी लहान होते, माझे वडील, त्यांच्या आधी त्यांचे वडील, हा सगळा जो प्रवास आहे यात्रेतला, तर यात्रेमध्ये नाटकं व्हायची. हे नाटक गावातलीच मंडळी नाटकात काम करायची, तीच डिरेक्ट करायची, अशा पद्धतीची नाटकं ही गावात व्हायची, भारुडं व्हायची. आणि मी जे शिकले ते मी सुद्धा शिकले ते पसरणी गावच्या यात्रेमध्येच शिकले, कारण साधारण एक चौथी पाचवीत असेल तेव्हापासून श्री भैरवनाथ कला क्रीडा विकास मंडळ यांनी आयोजित केलेल्या नाटकांमध्ये कुठेतरी छोटं छोटं काम करणं, एखादा डान्स परफॉर्मन्स करणं, असा तो सेटअप असायचा. पण या यात्रेच्या आधीचे 2 महिने हे आमच्यासाठी खूप चॅलेंजिंग आणि खूप आनंदाचे असायचे, कारण रिहर्सल्स असायच्या, तालमी असायच्या आणि या तालमीला जवळपास आमची सगळी जी लहान लहान आम्ही सगळी मुलं आहोत यांचं नाटक पाठ व्हायचं. आणि ज्या दिवशी नाटकात व्यक्तिरेखा करणारं एखादं कोणीतरी गैरहजर असायचं त्या दिवशी ते पात्र आम्हाला साकारायला मिळायचं, ज्याचं पाठांतर त्या कॅरेक्टरचं चोख आहे. तर इथून माझ्या प्रवासाची सुरुवात झाली. मी माझे वडील प्रदीप कुमार सदाशिव महांगडे नाना, तर त्यांनी डिरेक्ट केलेल्या यदा कदाचित या नाटकामध्ये काम केलं. लहानपणापासूनच त्यांनी दिग्दर्शित केलेल्या नाटकांमध्ये काम करतेय. त्यांनी काही डान्स परफॉर्मन्स, डान्स शिकवले.
जे स्पर्धेमध्ये केले. तर मला असं वाटतं की त्यांच्या करिअरसाठी सुद्धा यात्रा आणि यात्रेमध्ये होणारं नाटक हे खूप महत्त्वाचं होतं. आणि अगदीच तसंच माझ्यासाठी सुद्धा पसरणी गावच्या यात्रेमध्ये जे नाटक व्हायचं तर ते नाटक माझ्यासाठी खूप मोलाचा दगड ठरला असं मला वाटतं. तर तुम्हा सगळ्यांना सांगेन की नक्कीच आमच्या पसरणी गावच्या यात्रेला तुम्ही या आणि नाथसाहेब हे खरंच जागृत देवस्थान आहे. तुम्ही भरभरून मागा, तुम्हाला भरभरून मिळेल. धन्यवाद.